शिवराज स्कूलला दुसरी विजेतेपद पीसीजी युनायटेड बेबी लीग फुटबॉल स्पर्धा काळू मास्तर सर्वोदया स्कूलला उपविजेतेपद पीसीजी युनायटेड बेबी फुटबॉल लीग स्पर्धेत दहा आणि बारा वर्षे या दोन्ही गटात विजेतेपद पटकाविले त्यांनी अनुक्रमे काळू मास्तर विद्यालय आणि सर्वोदया स्कूलचा पराभव केला शिवराजच्या प्रतीकांमुळे रणवीर कुराडे स्पर्धावीरचा ठरले येथील गड युनायटेड फुटबॉल असोसिएशन आणि टॅलेंट कौन्सिल ग्लोबल फाउंडेशन मार्फत गेली पंधरा दिवस ही स्पर्धा सुरू होती दिनकरराव शिंदे विद्यालयाच्या मैदानावरील स्पर्धेत तेवीस संघांनी सहभाग घेतला होता स्पर्धेचे यंदाचे सहावे वर्ष होते दहा वर्षाखालील अंतिम सामन्यात शिवराज स्कूल पूर्वार्धात प्रत्येक कामळींच्या निर्णायक गोलच्या जोरावर काळू मास्तर विद्यालयाला नमविले उत्तरार्धात काळू मास्तरच्या अय्यान पटेल शब्बीर हेब्बाळे सुरज शिंगे यांनी पाठोपाठ चढाया करून जेरीस आणले पण शिवराजने चिवट बचाव करून विजेतेपद साकारले बारा वर्षाखालील अंतिम सामना अटीतटीचा झाला सर्वोदया स्कूलने शिवराजला निर्धारित वेळेत एक एक असे बरोबरीत रोखले रणवीर कुराडे श्रेयश पाटीलने गोल केले टाय ब्रेकमध्येही कोंडी चार चार अशी कायम राहिली सडन डे मध्ये शिवराजने बाजी मारली शिवराजतर्फे समीर मनेर रणवीर कुराडे परहान नदाब धैरशील वाघ तर सर्वोदयच्या श्रेयश पाटील विराज शिंदे स्वरूप पाटील यांनी गोल केले दरम्यान बारा वर्षीय गटाच्या उपांत्य लढतीत शिवराजने शिवाजी विद्यालयाच्या चार तीन तर सर्वोदयने काळू मास्तर विद्यालयाचा टाय ब्रेकरमध्ये सहा पाच असा पराभव करून अंतिम फेरी गाठली होती टीसीजी फाउंडेशनचे प्राध्यापक प्रमोद इंचनाळकर गंगाराम नाईक राजू भोपळे संजय पाटील डॉक्टर अनिल कुराडे मल्लिकार्जुन बेल्लद यांच्या हस्ते पारितोषिक देण्यात आली समन्वयक हर्षल कुरळे यांनी स्वागत केले स्पर्धा संयोजक दीपक कुप्पनवार यांनी प्रास्ताविकात स्पर्धेची माहिती दिली यावेळी सुरेश कोळकी महादेव पाटील विष्णू कुराडे शक्ती चौगुले प्रसाद गवळी तानाज देवेकर उपस्थित होते समन्वयक यश पाटील यांनी आभार मानले समर्थ यादव यांनी सूत्रसंचालन केले